प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
येवला येथील मुक्तीभूमीवर मागास प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची नेमणूक करावी या मागणीसाठी येथील विंचूर चौफुलीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. या ठिकाणी इतर प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आल्यामुळे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली मुक्तीभूमी मैदानावर आमरण उपोषण करण्यात आलं होतं. जिल्हा सुरक्षक मंडळ आणि बार्टी यांनी याबाबत कार्यवाही करण्याचे लेखी पत्र दिल्यामुळे उपोषण मागं घेण्यात आलंय. मात्र राजकीय दबावापोटी 4 महिने उलटूनही कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे आमची फसवणूक झाली असा आरोप करत स्वारीपचे तालुका अध्यक्ष महेंद्र पगारे यांच्या नेतृत्वाखाली लाक्षणिक उपोषण करण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, विजय घोडेराव, सुभाष गांगुर्डे, सुरेश खळे, मयूर सोनवणे, आशा अहिरे, नैना सोनवणे, अतुल धीवर, गौतम पगारे, ज्योती पगारे आदींसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र 18साठी अय्यूब शाह, येवला.
केलेल्या उपोषणामध्ये लेखी आश्वासन देऊन पूर्ण करण्याकरता सांगितलं होतं. तथापि ती मागणी मान्य न करता उलट त्या मागणीच्या पूर्ततेकरता राजकीय हस्तक्षेप आणि लोकप्रतिनिधीच्या काही कार्यकर्ते आणि स्वीय सहाय्यकाने जो हस्तक्षेप चालवलेला आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे असंच मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. आणि विशेष करून लोकप्रतिनिधींनी देखील या बाबतीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांचं किंबहुना स्वीय सहाय्यकाचं किती ऐकावं हाही एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित होतो. नाही त्या गोष्टीला खूप महत्त्व म्हणण्यापेक्षा त्या गोष्टीला ताणण्याचं काम या ठिकाणी लोकप्रतिनिधीकडनं देखील होत आहे. आणि हा मागासवर्गीय जो समाज आहे त्यांच्या हक्काला डावलण्याचा एक प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. निश्चितच त्यात सुधारणा होणं ही फार काही मोठी बाब नाही. त्यात निश्चितपणे
मुक्तीभूमीवरती जो अनुसूचित जातीच्या जागेवर वेगळ्या प्रवर्गातील जो सुरक्षा रक्षक नेमला गेला तो अतिशय अनधिकृतपणे नेमला गेला आहे. आणि म्हणून आम्ही येवला मुक्तीभूमीवर 1-2 दिवस नव्हे तर सलग 4 दिवस उपोषण केलं. त्या ठिकाणी मंडळाचे निरीक्षक साहेब आले आणि त्यांनी लेखी स्वरूपाचं पत्र दिलं आणि तो अनधिकृतरित्या भरलेला जो सुरक्षारक्षक होता त्याला आम्ही ताबडतोब हलवतो असं पत्र दिलं. परंतु राजकीय दबावपोटी त्याला 10-15 दिवस रजेवर पाठवलं गेलं आणि पुन्हा त्याला त्या ठिकाणी भरलं गेलं. आणि म्हणून त्या उपोषणाची, त्या चळवळीची पूर्णपणे थट्टा केली गेली. आणि म्हणून मी वेळोवेळी तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, जिल्हाधिकारी साहेब यांना वेळोवेळी भेटलो, लेखी निवेदन दिले. परंतु राजकीय दबाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळे सदरचा सुरक्षा रक्षक हा त्या ठिकाणून हटवला गेला नाही. या उलट मुक्तीभूमीवर उपोषण झालं म्हणून त्या ठिकाणी 8 ते 10 वर्षापासून जे अधिकारी कर्मचारी काम करत होते, बाबासाहेबांची प्रामाणिकपणे सेवा करत होते, अशा लोकांच्या देखील तडकाफडक्या बदल्या त्या ठिकाणून केल्या गेल्या. हा सरळ सरळ.